पालघर मध्ये युरिया खताचा काळा बाजार पुन्हा एकदा समोर आला असून पालघरच्या डहाणूतील गंजाड मणिपूर इथं युरिया माफियांनी तारापूर औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांना काळ्या बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या साठ गोण्या युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मदतीनं कृषी विभागानं जप्त केला आहे एका बाजूला युरियाचा काळा बाजार रोखण्यासाठी सरकारकडून कठोर पावले उचलली जात असताना देखील पालघर सारख्या ग्रामीण भागात अशा पद्धतीने काळा बाजार होत असल्याने सरकारच्या नियमांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे जिल्ह्यात सध्या भात रोवणीच्या कामांना वेग आला असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात युरियाची मागणी होत आहे मात्र गेल्या महिन्यापासून युरियाची कृत्रिम टंचाई कृषी अधिकारी आणि कृषी केंद्र भासवत असल्यामुळे शेतकरी वर्गात प्रचंड रोष निर्माण झाला आहे दुसरीकडे मात्र युरिया खत शेतकऱ्यांना न देता कृषी दुकानदारांकडून त्याचा काळा बाजार होत असल्याचे पुन्हा एकदा उघड झाले आहे आज आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत एक बॅग जरी घ्यायला गेले तरी याच्यातून भेटत नाही आधार कार्ड जरास हे होत नसेल थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही आणि या ठिकाणी गंजाळ मणिपूर या भा या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण दोन हजार तेवीसच्या सुद्धा इथे बॅग आहेत तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे या गोडाऊनमध्ये हजारो गोनी या ठिकाणी आज आहेत युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो म्हणून या लोकांनी गंजाटच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक आ, खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊन मध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोनी सापडलेल्या आहेत म्हणजे हा काळाबाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळा बाजार होतोय कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आता तुमची काय मागणी आहे आमची एवढीच मागणी आहे की आतापर्यंत आता आम्ही दहा वाजल्यापासून इथे कृषीला फोन केलेला आहे कृषीचे इथे आहेत तहसीलदारांना फोन केलेला पोलीस इथे आहेत तरीही अजून काहीही तपास झालेला नाही आमचे एवढंच म्हणणं आहे की यांच्यावरती जे काही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांसाठी येतो हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर यांच्यावरती कडक कारवाई ही झाली पाहिजे एनडी न्यूज मराठी पालघर